काहीच नाही, व्यवहार बोलते मी. ठेचून काढू सगळे साप हे विषारी, नारी युगाचा निर्धार बोलते मी, नारी युगाचा निर्धार बोलते मी. आंतरराष्ट्रीय राजमाता जिजाऊ, स्त्री शिक्षणाच्या आद्य क्रांतिकारक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. स्त्री शिक्षणासाठी, स्त्री सन्मानासाठी, स्त्री हक्कासाठी ज्या प्रत्येक माता माऊलीने लढा दिला, त्या प्रत्येक माता माऊलीला, रणरागिणीला, आदिशक्तीला माझा मानाचा मुजरा. आदरणीय संयोजक मंडळ, सर्व खंडन मंडन करणारे वक्ते, सोनाराच्या काटेपेक्षाही अचूक निवेदन करणारे रामशास्त्री बाण्याचे पंच आणि सर्व रसिक श्रोते हो. नमस्कार. मी कुमारी पतंगे राधिका, महाराष्ट्र विद्यालय सायखान चिंचोली या शाळेतील इयत्ता 9व्या वर्गाची विद्यार्थिनी. विषय मांडते आहे, आजची स्त्री आत्मनिर्भर आहे. हो, आजची स्त्री आत्मनिर्भर आहे. खरं तर सर, विषयाला सुरुवात करताना मला दोन प्रश्न पडले. खरं बोलू का बरं बोलू? नाही, खरं बोलायला लागलं तर तुम्हाला बरं वाटायचं नाही, बरं बोलायला लागलं तर त्यासाठी मला खोटं बोलावं लागेल. म्हणून खरं आणि बरं याच्या भानगडीत न पडता एक गोष्ट मात्र नक्की, संयोजकांच्या मनात सारखा प्रश्न येत असणार का आजचा पुरुष आत्मनिर्भर आहे की नाही? याचंच उत्तर जाणून घेण्यासाठी त्यांनी विषय ठेवला, आजची स्त्री आत्मनिर्भर आहे की नाही? होय, आजची स्त्री आत्मनिर्भर आहे की नाही? 12व्या शतकात 1200 वर्षाच्या चांगदेवांना 12 वर्षाची मुक्ताई जेव्हा अनुग्रह द्यावी लागते, तेव्हा तुम्हाला आत्मनिर्भरतेचे दीपस्तंभ वाटायला लागते. 16व्या शतकात जेव्हा स्त्रियांना समाजाचे दरवाजे बंद होते, तेव्हा प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधात जाऊन एल्गार पुकारणारी संत जनाबाई म्हणते, डोईवरचा पदर आला खांद्यावरी, डोईवरचा पदर आला खांद्यावरी, भरल्या बाजारी जाईन मी पंढरीच्या पेठे, मांडिले पाल मनगटावरी, ते लोक तुम्ही असं म्हणणारी संत जनाबाई आत्मनिर्भरतेचा पाया आहे. इतर कोणी लिहू नये, रचणार माझी मी कहाणी आहे. प्रेमाने काळजाला स्पर्श करेल, गरजेल तर खडकी भरारी अशी माझी वाणी आहे. पण काहींना वाटत असेल आम्हाला काय जमणार, पण मी आहे वादळ, आदिशक्ती मी आहे. न थकेल, न थांबेल, न हारेल, न हार मानेल. रचेल इतिहास माझेच मी, माझ्याच साम्राज्याची राणी मी होईन. इतर कोणी लिहू नये, रचणार माझी मी कहाणी आहे. आत्ताच माझी स्पर्धक मैत्रीण म्हणून गेली की आजची स्त्री आत्मनिर्भर नाही, पण का आणि कशावरून हे निखालस चुकीचं आहे. अगं, विज्ञानानं सिद्ध केले आहे की स्त्रियांच्या पांढऱ्या पेशी अधिक शक्तिशाली असल्यामुळे त्यांची भावनिक ताकद आणि सहनशक्ती ही पुरुषांपेक्षा जास्त असते. याचं उदाहरण द्यायचं झालं तर मानवी शरीर 45 पौलिकी वेदना सहन करू शकतं, पण एखादी स्त्री जेव्हा आपल्या बाळाला जन्म देत असते तेव्हा ती 57 पौलिकी भयंकर वेदना सहन करत असते. मग तू कशी म्हणतेस, मग तू कशी म्हणतेस की आजची स्त्री आत्मनिर्भर नाही? आता 80% हार्ट अटॅक नेहमीच पुरुषांना देत असतो. ते कोणाच्या धाकामुळे हे मला सांगायची गरज नाही. ते कोणाच्या धाकामुळे हे मला सांगायची गरज नाही. अगं, नावात काय ठेवलंय? किरण हे नाव तर दोघांचंही असतं, पुरुषांचंही असतं आणि स्त्रियांचंही असतं. तुला आठवतंय का, IPS अधिकारी किरण बेदी, त्यांनी सिद्ध केलं आहे की स्त्री किती कणखर असावी, की स्त्री किती कणखर असावी. आता इथं बसलेल्या कित्येक जणांना होम मिनिस्टरचा फोन येईल. यासारखं ते सारखं मोबाईल बघताना दिसतायत. अहो, घराच्या बाहेर होम मिनिस्टरला न विचारता कोणाच्या बाहेर पाऊल तरी टाकायची हिंमत आहे का? जरा घराच्या बाहेर गेलं की झालं, कुठे गेला तो, कशाला गेला तो आणि का गेला तो, तेच रटकारा. तुला आठवते का, तुला आठवते का, आपल्या देशाच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी, त्यांनी पाकिस्तानाचे एका घावात दोन तुकडे केले. मग तू कशी म्हणतेस की आजची स्त्री आत्मनिर्भर नाही? जे काम कोणत्याच पुरुष पंतप्रधानाला जमले नाही, ते काम फक्त आणि फक्त एका स्त्रीनं केलं आहे. म्हणून म्हणून आजची स्त्री आत्मनिर्भर आहे. अगं, आजच्या काळात आत्मनिर्भर स्त्रियांना हे माहित आहे की प्रत्येक भुकणाऱ्या कुत्र्याला दगड मारत नाही बसायचं, की प्रत्येक भुकणाऱ्या कुत्र्याला दगड मारत नाही बसायचं. काहींना बिस्किट टाकून पुढे जायचं असतं, काहींना बिस्किट टाकून पुढे जायचं असतं. जय हिंद, जय भारत.